मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात सर्वेक्षण करण्यात येत आहे यवतमाळ शहरातील जिजाऊ नगरात सर्वेक्षणाची माहिती घेण्यासाठी गेलेल्या शिक्षकाला कोणत्याही प्रकारची माहिती न देता अश्लील शिवीगाड करीत मारहाण करण्यात आली आशिष नामक इसमाने कोणतीही माहिती दिली नाही याउलट घराबाहेर येत मारहाण केली ही घटना घडत असताना सोबत असलेल्या शिक्षकाने व्हिडिओ बनविला घटनेमुळे घाबरलेल्या शिक्षकाने पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे सर्वेक्षण करीत असताना जीवाला धोका निर्माण झाला त्यामुळे संरक्षण देण्याची मागणी करण्यात येत आहे आमचे मित्र आमचे सहकारी सर श्री पत्रे सर त्या घरात गेले होते ते त्या बाहेरूनच त्यांना विचारत होते तो व्यक्ती आला त्यांनी नाव सरांनी त्यांना नाव विचारलं त्या नाव सांगितलं आणि ना नंतर विचारलं की काय म्हणायचं ते एकदम चिरडला आणि तो शिवा शिवाज्याला लागला आणि त्या ला ला। ते आवाज मोठा उघडून मी बाजूच्या घरी सर्वेक्षण करत होतो मी ते थांबून व्हिडिओ घेतला आणि मग सर जेव्हा बाहेर निघायला लागले त्यावेळेस ते त्यानं हमला केला आमच्या के मी आधी सरावण केला मी तर त्याला अडवलं त्याने सुद्धा हमला केला आणि आम्ही त्या ठिकाणून इतक्या लवकर असेल आम्ही तहसीलदार सरांना फोन केला आमच्या पर्यवेक्षक सरांना फोन केला आणि सरांना भेटा म्हणजे आम्ही तिथे भेटायला लगेच आलो मी तुम्ही कुठल्या विभागात काम करतात आणि तेव्हापासून तुम्ही कशाचं सर्वेक्षण सुरू आहे वार्ड क्रमांक पाचमध्ये आम्ही मराठा सर्वेक्षणासाठी गेलो होतो गेलो असताना एक आशिष सावळकर आहे का सावरकर आहे त्याच्या घरी गेलो असताना त्याला नाव विचारलं नाव विचारल्यावर त्यानं बाहेर येऊन आम्हाला अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि मी त्यांना म्हटलं की बा माहिती नाही देतच नको देऊ तर बाहेर निघालो निघत असताना आम्ही दोघं असल्यामुळे त्याने मारहाण केली आणि मा गफलतीत मारहाण झाल्यामुळे आम्ही स्वतःला प्रोटेक्ट केलं आणि प्रोटेक्ट केल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबाकडे आलो तहसीलदार साहेबाच्या सांगितलं नियमाप्रमाणे आम्ही इथं पोलीस कंप्लेंट देण्यासाठी आलेलो मी लोकनाई बापूजी नव्हती टीचर म्हणून आहे आणि आम्ही आजचपासून ट्रेनिंग म्हणजे प्रशिक्षण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे सर्वेक्षण आहे हे मराठा सर्वेक्षण म्हणून आहे मराठा आरक्षण सर्वेक्षण आता भूमिका काय तुमच्यावर हल्ला झाला आता कसा या आंदोलनामुळे वगैरे लोकांची मानसिकता बदललेली आहे हे हे आज आमच्यासोबत गेलो उद्या कोणासोबत घडू शकते हे त्यामुळे आमच्याशी अशी आहे की बा काही ना काही संरक्षण असावं आम्हाला लोकांना कसं लोकांची मानसिकता बदललेली एक आहे एकदम आक्रमक बनलेलं आहे ते या आंदोलनामुळे या मोर्चामुळे जास्त अश्लील असल्यामुळे बोलू नाही शकत कारण की ते मराठ्यांच्या दैवतांना एवढं अश्लील बोलणं किंवा आमच्या दैवताला शिवाजी महाराजांना एवढं अश्लील बोलणं हे कोणाला मी ते शब्दही पुन्हा तो उच्चारू इच्छित नाही शिवाजी मला मी ऐकू शकलो नाही ऐकू न शकल्यामुळे बाहेर निघालो आणि मागून हल्ला केला पण आम्ही कर्तव्यावर असल्यामुळे आम्ही स्वतःच्या प्रोटेक्शन शूआक कुठलंही काही न करता आम्ही सरळ आम्ही माघारी ओढलो काय मागणी आहे तुमच्याला आमची मागणी आहे की हे करत असताना आम्हाला एक तर प्रो पोलीस प्रोटेक्शन द्या नाही तर आम्हाला आम्हाला काहीतरी हमी द्या आम्ही काय करू अशा वेळेस आम्ही काय करू यावेळेला माझ्यासोबत माझा मित्र अमोल बाबरे असला असल्यामुळे ठीक आहे पण सर्वेक्षण एकट्याला करायचं आहे आणि आम्ही आज पहिला दिवस असल्यामुळे आम्ही सोबत गेलो त्यामुळे मी आम्हाला प्रोटेक्शन तरी झालं नाही तर आम्ही एकट्यानं प्रोटेक्शन न झालं नसतं तर जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर आम्ही काय केलं असतं काय नाव तुमचं संदीप रामचंद्र पत्रे